हडपसर पोलिसांनी अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या सराईत गुन्हेगार शाहरुख शेख याचा पाठलाग करून अखेर सोलापूर जिल्ह्यातील लांबोटी गावात एन्काउंटरमध्ये खात्मा केलाय. पोलीस पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे पहाटे साडेतीनच्या सुमारास पोलिसांनी नरुटे वस्तीवर छापा टाकला. शाहरुख याने पोलिसांना पाहताच आपल्या कडेवर असलेल्या लहान मुलाला कवटाळत पोलिसांवर गोळीबार सुरू केला. स्वतःचा जीव धोक्यात घालून पोलिसांनी लहान मुलाला सुरक्षित बाजूला केलं आणि मग प्रत्युत्तर गोळीबार करत शाहरुखला जेरबंद केलं. गंभीर जखमी अवस्थेत त्याला सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. शाहरुख कुख्यात गुंड टिपू पठाण टोळीचा सदस्य होता. त्याच्यावर पुण्यातील काळेवाडी पोलीस ठाण्यात खून, जबरी चोरी, धमकी आणि आर्म्स ॲक्टखाली अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. तो काही दिवसांपूर्वी आपल्या मावस भावाच्या घरी पाहुणा म्हणून आला होता. घरच्यांनाही त्याच्या हालचालींचा संशय वाटला नव्हता. मोबाईल कॉल आणि एटीएम व्यवहाराच्या आधारे त्याचं लोकेशन ट्रेस केल्यावर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. परिसरातील नागरिकांनी नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी काही दिवसांपासून सतत बाहेरच असायचा आणि रात्री उशिरा परतायचा. पोलिसांनी वेळेवर आणि अचूक कारवाई करून एक धोकादायक गुन्हेगार कायमचा संपवलाय, हे या प्रकरणातून स्पष्ट होत आहे.
अ, ह्यामध्ये काळेपडळ पोलीस स्टेशन अंतर्गत शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल होता. सदर अटेम्प्ट टू मर्डर ह्या गुन्ह्यामध्ये अ, मोकासुद्धा कालांतरानं लावण्यात आला होता. ह्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये एकूण सतरा आरोपी आहेत आणि त्या सतरापैकी अ, आम्ही आतापर्यंत नऊ आरोपी हे अरेस्ट केलेले होते. आठ आरोपी अजूनही फरार होते. त्या आरोपींचा शोध घेत असता त्यामधलाच एक आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख ह्याबद्दलची माहिती काल गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं काल सोळाशे वाजताच्या सुमारास अ, गुन्हे शाखेची एक टीम इथनं सोलापूरसाठी रवाना झाली आणि त्या टीमने तिथे वर्कआउट केला असता लांबोटी गावामध्ये एका ठिकाणी सदरचा आरोपी हा लपलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीवर वर्कआउट करून जेव्हा त्या घरामध्ये आम्ही प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या ए पी आय कांबळे यांच्यावर सदर आरोपीने फायर केला आणि त्याच्या रिटॅलिएशनमध्ये ए पी आय कांबळे यांनी फायर केल्यावर त्या तो आरोपी जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला हॉस्पिटलाइज केलं असता तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे.
तर एकूण किती गोळ्या झाडल्या? आपले कर्मचारी कोणी त्याने गोळ्या झाल्या त्या लक्षात आहेत का? त्याने किती गोळ्या झाल्या, आपण किती गोळ्या झाल्या, कुठे गोळ्या लागल्या?
ह्यामध्ये जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने त्याने एक दोन राऊंड्स फायर केले आरोपीने अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्याच्यावर जो क्रॉस फायर झाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही राऊंड्स हे फायर झालेले आहेत. पंचनामा तिथला अंतिम झाल्यानंतरच त्याच्याबद्दलची अधिकची माहिती ही सांगता येईल.
सर, आपल्या कर्मचारी किंवा अधिकारी किती जखमी
ह्यामध्ये जे आहे ते
आहेत?
हा ह्यामध्ये जे आहे तिथे आमचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा हॉस्पिटलला गेलेले आहेत आणि ते कोणीही गंभीर अशा स्वरूपाचे जखमी नाही आहेत.
ते घर कुणाचं होतं आणि किती दिवसापासून तिथे राहत होता, त्या तेथील लोक आहेत त्याचं आणि काय कनेक्शन आहे?
ते त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचंच घर आहे. त्या अनुषंगाने एक आम्ही अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा हा नोंदवलेला आहे. त्यामध्ये हा मयत आरोपी शाहरुख आणि त्याची पत्नी ह्या दोघांवर हा गुन्हा नोंदवण्यात आला आणि आमच्या माहितीप्रमाणे तो पंधरा दिवस ते एक महिन्याच्या दरम्यान पासून तो त्या गावामध्ये राहतोय.
दोन राऊंड त्यांनी फायर केलं. आपल्याकडनं पहिली राऊंड जी फायर झाली त्याच्या मांडीवर लागली किंवा आपण किती राऊंड फायर,
ते मी मी तेच सांगतोय की त्याच्यानंतर पण एक दोन राऊंड फायर झालेले आहेत, पण एक्झॅक्ट जे आहे त्याचा पंचनामा सुरू आहे म्हणून मी त्याच्यावर अधिकचं भाष्य करणार नाही.
पण मग त्यांनी केलेले राऊंड
त्यांनी जवळपास दोन राऊंड हे फायर केलेले आहे.
ज्यावेळेस ज्यावेळेस झाली, त्यावेळेस शाहरुख
त्यामध्ये त्याच्या खोलीमध्ये शाहरुख, शाहरुखची पत्नी आणि तीन लहान मुले त्याच्या नातेवाईकांचीही तिथे त्या खोलीमध्ये होती अशी प्राथमिक माहिती आहे.
त्याने त्याच्या लहान मुलांना देखील धार लावण्याचा प्रयत्न केला अशी देखील काही माहिती आहे.
As per the F I R त्या लहान मुलांचा सुद्धा जीव धोक्यात आला होता आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची निर्णायक कारवाई करण्यात आली.
त्याचं रेकॉर्ड काय आहे? शाहरुखचं रेकॉर्ड कसं?
आपणा सर्वांना मी त्याची माहिती सुद्धा देईल. शाहरुखवर आजतागायत दोन हजार अकरा पासून ते आजतागायत जवळपास पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा ह्यावर एक मोका लावण्यात आला होता आणि त्याच्यानंतर हा दोन हजार पंचवीस मध्ये शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस ह्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावर दुसऱ्यांदा मोकाची कारवाई करण्यात आली होती.
टिपू सुलतानच्या टोळीसोबत त्याचं कनेक्शन कधीपासून आहे?
पहिल्यापासून त्या टोळीचा आहे का एका स्वतंत्र काही गुन्हेगारी?
यामध्ये टिपू पठाण नावाचा जो आरोपी आहे त्या त्याचा हा साथीदार आहे आणि त्याच्यावर जे आहे ते आत्ता जास्त बोलणं योग्य होणार नाही. ओके.
सर, त्याच्या घरच्यांनी काही आरोप केले. त्यांचं म्हणणं होतं की अं, इथं तो झोपलेला होता, पहिलं फायर यांनी केलं, त्यांच्या घरच्यालाही मारलं पोलिसांनी आणि ते जे सगळे पोलीस होते ते एका ओळखीचे होते त्याच्या घरच्यांना.
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही प्रेस नोटमध्ये पण ते दिलेलं आहे. सदर आरोपीकडे दोन पिस्टल, काही राऊंड्स आणि दोन कोयते हे सोलापूर ग्रामीण पोलिसांनी सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आत्ता जप्त केलेले आहेत. तर त्यामुळे त्याच्या घरचे जे आरोप करत आहेत त्याच्यावर मी बोलण्यापेक्षा जे आ- अ, पोलीस तपास करत आहेत त्यांनी बोलणं जास्त सोयीस्कर होईल.
एक हिंदी में भी ब्रीफ कर दीजिए. का मामला है, एनकाउंटर हुआ है सोलापुर में.
हा कोणाचा? मिक्की, झालं का तुमचं काम?
निकाले.
हा, ज्यांना.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि शंभर टक्के रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.